येणाऱ्या शेट्याई आहेत, त्यांना खूप छान असा आराम मिळालेला आहे. त्यांचा छान असा अनुभव तुमच्या सगळ्यांना सांगतील आणि त्याच्यामुळे तुमच्या आजारामध्ये आराम मिळण्यासाठी सुद्धा मदत होणार आहे. तर आपल्याकडे येणाऱ्या शेट्याई यांच्यासाठी एकदा जोरदार क्लॅपिंग करा. आता आईंबद्दल सांगायचं ठरलं तर त्या खूप कष्टाळू आहेत. पहिली गोष्ट म्हणजे गृहिणी सुद्धा आहे आणि शेतीची कामं सुद्धा पाहायची, म्हणजे एवढे कष्ट करून त्यांनी आजपर्यंत त्यांचा संसार हा उभा केलेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या शरीराला एवढे त्रास होत आहेत, बरोबर की नाही? पण ते बरे करण्यासाठी त्यांना छान असा मोरे थेरपीचा मार्ग मिळाला. त्यांना इथे आल्यावर कसा आराम मिळालाय तर त्याच्याबद्दल माहिती ते स्वतः सांगतील.
घरातल्यांनी सपोर्ट दिला, जात जाते.
तर आई, तुमचं संपूर्ण नाव सांगा.
जयश्री प्रकाश शेटे, राहणार दिल्ली पेठ.
ओके, दिल्ली पेठमधली. आता आई, तुम्हाला मोरे थेरपीबद्दलची माहिती कोणी सांगितली आहे?
मला ते जाफर बाबा यायचे ना, त्यांनी सांगितलं होतं एक दिवस का तुम्ही जा म्हणून तिथे.
मोरे थेरपीमध्ये येण्या अगोदर आई तुम्हाला काय काय त्रास होते सांगा बरं सविस्तर.
मला मणक्याचा त्रास होता, पाठीचे मणके, मानेचा मणका, म्हणजे असं मुंग्या यायच्या असे झोप नसं लागत.
झोप वगैरे लागायची नाही, गुडघ्यांचा सुद्धा त्रास होता.
गुडघ्यांचा नाही, नंतर मला गुडघ्यांचा त्रास दोन वर्षांनी नंतर झाला, पाणी झालं, मणक्याचा त्रास झाला.
हम्म. चालू म्हणजे सुरुवातीला मणक्याचा जास्त त्रास होता. मग आता कशामुळे आई, काही कारण आहे का त्याच्या मागे?
कारण म्हणजे शेती काम, वजी उचलणे, म्हणजे बायांबरोबर काम करणं, दिवसभर फुलं तोडायचं काम करायचं.
हम्म, बरोबर. म्हणजे शेतातली कामं करून करून वाकून कामं करायची, ओझं उचलायचे, त्याच्यामुळे मणक्याची काय झाली, झीज झाली पूर्ण.
हं. वाकण झिजच झाली.
मग त्याच्यामुळे आई तुम्ही कुठे कुठे दवाखाने केले?
मी तर पहिलं आपले कर्डेल डॉक्टरकडे गेलेले, तिथं जवळजवळ दोन तीन महिने पण जुन्नरमध्येच, पण मला काही फरक वाटला नाही.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे जुन्नरमध्येच. हम्म.
मग त्याच्यावर ते म्हटले तुम्ही असं करा, तुमचं एम आर आय काढा. मग मी नारायणगावला एम आर आय काढला, तर त्यात मला सांगितलं म्हणजे तुमचे मणके सरकले, हां, जे गादी सरकली म्हणून.
हम्म, हम्म, हम्म. सरकले. हां, सरकले. ओके.
मग मी ते त्याच्यावर मग गोळ्या औषधं चालू केली, तरी पण ते वेदना काही राहीना.
अरे बापरे.
मग मी पाटील डॉक्टरकडे गेले, पाटील डॉक्टर बोलले की ऑपरेशन करायला लागेल.
हम्म. ओके.
पण नाही, आम्ही घरातले सगळेच म्हणले ऑपरेशन केल्यावर मग तुला बेड रेस्ट देणार दोन महिने, काही काम करता येणार नाही, काही नाही, आणि मग कोण तुझी सेवा तरी दोन महिने कुणीतरी केली पाहिजे ना.
बरोबर. बरोबर, कारण ऑपरेशन केल्यावर ते त्रास होतोच त्याच्यामुळे, बरोबर की नाही?
ऑपरेशन अवघड असतं ते.
आणि त्याच्यासाठी खर्च किती केला आई तुम्ही एकूण?
मी एकूण सत्तर एक हजार रुपये गेले असतील.
बापरे, बघा म्हणजे एवढा असा खर्च करून सुद्धा आईंना पाहिजे इतका आराम मिळाला नाही.
आराम नव्हता मला,
कामं तर करायला लागायचीच, बरोबर की नाही? आपण एवढ्या महागड्या गोळ्या उपचार घेतले पण तरी सुद्धा तेवढा जसा पाहिजे तसा फरक मिळाला नाही.
नाही मिळाला.
तर मोरे थेरपीमध्ये आल्यानंतर नाही तुम्हाला काय फरक वाटला?
माझे म्हणजे मला असं वाटतं का मला आता मणक्याला काहीच नाही आहे, म्हणजे पैसे तरी मणक्याचा त्रास होता.
अरे वा,
फक्त त्रास मला आता थोडंसं उभं राहिलं का किंवा चाललं की हे जी सूज येते ना त्याच्यासाठी खरं मी आता कंप्लीट महिना दोन महिने झाले मी त्याच्यासाठी.
हं, हं, हं. ओके. आणि सुरुवातीला जास्त पोटरांना, गुडघ्यांना सूज सुद्धा होती.
सूज होती पूर्ण, म्हणजे असे मोठाले पाय व्हायचे.
आता आता ती सूज सुद्धा राहिलेली नाहीये.
हं.
आणि पहिल्या अ, आईचं कसं असायचं, पाहिलं तरी असं वाटायचं खूप टेन्शन आहे आईच्या चेहऱ्यावर, एकदम शांत बसून राहायचे.
टेन्शन टेन्शन दुखायचंच थोडं.
पण आता तसं नाहीये. आता अ, चेहरा खुलून दिसतो आणि मेन म्हणजे आई दररोज थेरपीला येतात, त्याच्यामुळे त्यांना छान असा आरामसुद्धा मिळाला आहे. आता मणक्याचा त्रास म्हटल्यावरती अ, पूर्ण आपल्या शरीराला वेदना होतात त्याच्या, बरोबर आहे की नाही? पायांना, हातांना मुंग्या येणं, वाम येणं आणि थंडीच्या दिवसात जास्तीत जास्त त्रास होतात.
मुंग्या येतात.
मग आई, तुम्हाला याच्यावरती कोणत्या थेरपीने जास्तीत जास्त आराम मिळाला?
मला परिवार कवच म्हणजे सगळ्या जवळजवळ आपल्या जेवढ्या पाच सहा आहेत तेवढ्यांनी पण फरक पडला मला.
हं, हं, हं. ओके.
सातत्याने वेगळी वेगळी घेऊन मला फरक जाणवला तो.
Very good. आईला खूप छान असा आराम मिळालेला आहे. तर आई, तुम्ही अ, आपले जे डायरेक्टर सर आहेत, त्याच्यानंतर इथल्या ज्या मॅडम आहेत त्यांना अ, त्यांच्याबद्दल काय बोलशाल?
नाही, इथले इंजिनियर म्हणजे ना भरपूरच काळजी घेतात. अर्धं दुखणं आपलं आई बाबा करून घालवतात. आणि सरांचं म्हटलं तर सर अतिशय म्हणजे काळजी घेतात सगळ्यांचीच.
बरोबर.
राज सर असो, गणेश सर असो, ते एकदम आपले घरच्या मुलासारखं आई काय चाललंय काय नाही मीटिंग वगैरे व्यवस्थित घेतात आणि सगळी विचारपूस करतात. घरची लोक जवळजवळ विचारत नाही, आज बरं आहे का उद्या दोन तीन दिवस कोणी विचारत नाही. तसं इथं डेली विचारलं जातं.
आणि आई, इथे असलेले जे आई-बाबा आहेत त्यांना काय संदेश देशाल तुम्ही?
आई बाबांना एकच सांगाल का, म्हणजे नित्यनेम न चुकवता थेरपीला यायचे रोज.
Very good. बघा, म्हणजे जसं तुम्ही रेग्युलर थेरपी.